नमस्कार, मी सुवर्णा जोशी. महत्त्वाची बातमी ती म्हणजे नोटबंदीचा निर्णय झाला त्याला एक महिना उलटून गेलेला आहे. या एक महिन्यानंतर आजची परिस्थिती नेमकी काय आहे? नोटबंदीच्या निर्णयाने अनेक जणांनी या निर्णयाचं स्वागत जरी केलेलं असलं तरी सुद्धा अनेकांना याचा फटका बसलेला आहे. तो म्हणजे लाईनीत तर उभं राहावंच लागतं, पैसे कुठेतरी हातात मिळाले तर अनेकदा 2000च्या नोटा मिळतात आणि मग ते सुट्टे कसे करायचे असा प्रश्न सगळ्यांसमोर उभा ठाकतो. या सगळ्याविषयी आज आम्ही वेगवेगळ्या शहरांमध्ये रियालिटी चेक घेतला, नेमकी परिस्थिती काय ती जाणून घेतली. पाहूया नोटबंदीच्या एक महिन्यानंतर. नोटबंदीच्या निर्णयाला आज 30 दिवस पूर्ण झालेत, पण सामान्य जनतेला होणाऱ्या त्रासात काही घट झालेली नाही. बँका आणि एटीएम बाहेर आज सुद्धा रांगा आहेत. बहुतांश एटीएम्स मध्ये पैसेच नाही आहेत. आज सकाळपासून आम्ही एटीएम्सचा रियालिटी चेक घेतोय. बाकीची कामं सोडून एटीएम शोधणं आणि मग कॅश असलेले एटीएम सापडलं तर त्याबाहेर रांग लावणं, यात अनेकांचा खूप वेळ जातोय. नोटबंदीचा हेतू जरी चांगला असला तरी त्यासाठी किती दिवस आणि किती त्रास सहन करायचा असा प्रश्न आता जनताही विचारू लागलेली आहे. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरमधली ही दृश्य आपण पाहतो आहोत. मुंबईमधून स्वाती लोखंडे ढोके, पुण्यातून हलीमा कुरेशी आणि नाशिकमधून प्रशांत बाग यांनी या संदर्भातला घेतलेला आढावा पाहणार आहोत.
CST नंतर मी आता क्रॉफर्ड मार्केटमध्ये आली आहे. क्रॉफर्ड मार्केटच्या बाहेरच आपण पाहतो की ॲक्सिस बँकेच्या बाजूलाच ATM आहे आणि आउट ऑफ ऑर्डर असं त्याच्यावर लिहिलं गेलेलं आहे. आपण किऑस्क जर बघितले ATM तर ते एक नाही आहे तर दोन दोन ATMचे किऑस्क इथे आहेत. आपण पाहतोय की हे दोन किऑस्क आहेत पण दोन्ही आउट ऑफ ऑर्डर आहे. म्हणजेच काय तर कॅश नाही आहे आणि याचसाठी आउट ऑफ ऑर्डर म्हणून लिहिलं जात आहे. साहजिकच आहे, पैसे काढायला येणाऱ्यांना आउट ऑफ ऑर्डर बघून दुसरीकडे जावं लागतंय. क्रॉफर्ड मार्केटमध्येच ॲक्सिस बँकेच्या बाजूला आहे इंडसइंड बँकेचं ATM. तिकडे जाऊया आपण, बघूया काय आहे परिस्थिती. खरं तर आतमध्ये जायची गरजच नाहीये, कारण या बँकेच्या ATMच्या बाहेरच लिहिलंय की ATM out of cash, अगदी खरं खरं लिहिलंय. आणि आपण पाहतोय की क्रॉफर्ड मार्केटमधलं हे दुसरं असे ATM आहे जे बंद आहे. रियालिटी चेकमध्ये रियालिटी आपल्या नजरेसमोर येते, आपल्या डोळ्यासमोर येते की कशा पद्धतीनं या ATM मध्ये पैसे नसल्यानं ATM बंद आहेत, परिणामी पैसे काढायला आलेल्या लोकांना परत जावं लागतंय. आणखी पुढे बघूया, एक HDFCचे ATM आहे बँकेच्या बाजूला, तिकडे काय परिस्थिती आहे.
खरं तर HDFCच्या ATM पर्यंत मी जात होते, पण हे मधलं ATM लागलं कोटक महिंद्रा बँकेचं. ATM 24 आज लिहिलंय खरं, पण सध्या मात्र बंद आहे आणि कॅश नाहीये असं म्हटलं जातं. सिक्युरिटी कधीपासून ATM बंद आहे?
ते प्रिंट बसवली नाही ना अजून, 2000ची प्रिंट, आणि मशीन पण खराब आहे याची, त्यामुळे आता हे 4-5 दिवस झाले बंद आहे.
हां हां, अच्छा. आणि त्यामुळे पण कधीपासून बंद आहे? 4-5 दिवस ATMचं बंद असणं अनेकांना परवडणारं नाहीये, कारण या नोटाबंदीच्या निर्णयानंतर काय परिस्थिती आहे ते आपण पाहतोय. लोकांना पैसे काढता येत नाहीये आणि त्यातही ATM बंद, बँकेच्या बाहेर भल्या मोठ्या रांगा, असं सगळं सुरू आहे. या रियालिटी चेकमध्ये आणखी पुढची बँक बघूया, HDFC bank. तर HDFC बँकेच्या बाजूलाच आहे HDFCचं ATM, पण या बँकेच्या ATMचं सरळ सरळ शटर डाऊन आहे आपण पाहतोय आणि हाताने ATM बंद आहे असं चिठ्ठी ते चिटकवली गेलेली आहे. खरं तर HDFCच्या या ATM बाहेर या नोटबंदीच्या आधी ही भली मोठी रांग असते. अनेक जण जे जे या भागात कामाला येतात ते ते इथे येत असतात पैसे काढण्यासाठी, पण कालपासूनच म्हणजे बुधवारपासूनच हे ATM पूर्णपणे बंद आहे आणि आपण पाहतो की HDFC बँकेच्या जवळच हे ATM आहे. पुढे जर आपण बघितलं की ICICIचं ATM पण आपल्याला इथून आपण बघू शकतो ते आहे, तेही बघूया की ते सुरू आहे का, की त्याच्या बाहेरही त्या ATM बाहेरही अशी चिठ्ठी चिटकवली गेलेली आहे. पण जरा बघूया काय परिस्थिती आहे इथली. खरं तर किती लोकांना त्रास होतोय यासाठी हे रियालिटी चेक करणं गरजेचं होतं, पण आपण पाहतो की ICICI बँकचं ATM पण इथे आपल्याला बंद दिसतंय. खरं तर हा ATMचा भाग आहे आणि अशा परिस्थितीमध्ये माणसांनी करायचं काय, कारण आता आपण इथे 5 ATM बघितले, हे 5च्या 5 ATM बंद आहेत. CST वरचे 5 पैकी 3 आणि तोही फक्त SBI ची सुरू होते, म्हणजे जर बघितलं 10 ATM पैकी साधारणतः 7 ATM बंद आहेत. 10 पैकी 7 आपण जर रेशिओ बघितला तर सगळ्यांना लक्षात येईल की या रियालिटी चेकवरनं की तुम्हा आम्हाला जर पैसे काढायचे असतील तर कुठे कुठे आणि कसं कसं फिरावं लागतंय. त्यामुळे एक महिना झाला नोटबंदीचा निर्णय जाहीर होऊन, तरीही आतापर्यंत सामान्य माणसाला दिलासा मिळाला नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकर सह स्वाती लोखंडे ढोके, IBN लोकमत, मुंबई.
500 व 1000च्या नोटाबंदीला आज एक महिना पूर्ण होतोय. त्यानंतर जाणवलेला चलन तुटवडा आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी मंदावलेला बाजारपेठा हे सगळं चित्र आपल्याला दिसत होतं. मात्र एक महिना झाल्यानंतर सुद्धा बँकांच्या बाहेर आणि ATMच्या बाहेर असलेल्या रांगा कायम आहेत. ATMच्या संदर्भात सांगायचं असेल तर जवळजवळ 70% ATMs जे आहेत ते आपल्याला बंदच दिसत आहेत. Bank of Maharashtra, bank of India असेल, त्याचबरोबर SBI, असे काही मोजून 3 ते 4 बँकांचे ATM फक्त पुण्यात तरी सध्या सुरू असल्याचं चित्र आहे आणि आपण पाहतो की एक महिन्यानंतर सुद्धा या रांगा तशाच आहेत. खरं तर आपण जाणून घेणार आहोत, पहिल्या 15 दिवसांमध्ये सगळ्यांनाच आपल्याकडे असलेल्या जुन्या नोटा ज्या आहेत त्या बँकांमध्ये जाऊन आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी त्या वापरता येण्यासाठी मुभा होती. 2 डिसेंबर नंतर मात्र या जुन्या नोटा बंद करण्यात आलेल्या आहे. फक्त बँकांमध्ये 30 डिसेंबरपर्यंत हे जे आहे नोटा एक्सचेंज करणं ते सुरू राहणार आहे. आपण जाणून घेऊयात, इथे अनेक जण आहेत, अजूनही रांगा आहेत, काय नेमकं त्यांना वाटतं. काय सांगाल, गेल्या महिनाभरामध्ये अशीच परिस्थिती होती, आज एक महिना पूर्ण होतोय या सगळ्या नोटाबंदीला.
बरोबर प्रॉब्लेम खूपच येत आहेत घरामध्ये, व्यवस्थित काय प्रॉब्लेमच येतात ना, पैशांची खूप अडचण होते, लग्नाला वगैरे पैसे लागतच नाही.
हा हा अच्छा, तुम्ही कशासाठी आलाय? तुम्ही नोकरदार आहात का गृहिणी आहात?
नोकरदारच आहोत आम्ही पण.
हा,
बँकामध्ये पैसे भरायला पण वेळ नाही भेटत आहे, काढायला पण वेळ नाही.
अच्छा, ATM चालू दिसतंय तुम्हाला?
हो, चालू आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय, कारण की घर सांभाळत असताना तर भाजीपासून सगळीकडेच आपल्याला रोख नोटा लागतात, अजूनही आपल्याकडे तिथे कार्ड सिस्टीम तरी नाहीये. काय जाणवलं तुम्हाला या महिनाभरामध्ये?
खूपच खरं पैशाची चणचण भासती आणि आता काढायला गेलं तर 4,000 रुपये मिळतात आहे.
हा हा
खरं गरज 10,000ची आहे, पण 4,000 म्हटल्यावर खूपच कमी आहे.
पण एक आठवड्यात 24,000 रुपयापर्यंत तुम्ही पैसे काढू शकता.
रोज कोण येणार ना, रोज रांगेत उभं राहून एवढा ताटकळत 2-2 तास उभं राहायचं म्हटल्यावर जमत नाही ना.
काय वाटतं तुम्हाला, 50 दिवसामध्ये परिस्थिती बदलेल, चित्र बदलेल असं सांगण्यात आलं होतं, आज 30 दिवस पूर्ण झाले
बदलेल सांगता येत नाही सांग.
असं तुम्हाला वाटतंय?
हो.
ATMs mostly बंदच आहेत आणि I need to go to Nagpur, तर पुरेसे पैसे नाही ही एक अडचण आहे.
हा
नोटाबंदीचं तर आम्ही स्वागतच करतो, पण ATMs लवकरात लवकर चालू व्हावे एवढीच इच्छा आहे.
हा अच्छा, काका काय सांगाल तुम्ही? खरं तर ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा खूप झळ पोचलेली आहे या निर्णयाची.
बरोबर आहे, परंतु जास्तीत जास्त सरकारने लवकरात लवकर नोटा उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून सामान्य जनतेला हा त्रास होणार नाही.
पैशांची जी काही चणचण भासतीये त्याच्यासाठी हा चलन तुटवडा लवकरात लवकर सोडवावा अशी मागणी जी आहे ती सुद्धा नागरिक व्यक्त करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह हलीमा कुरेशी, IBN लोकमत, पुणे.
नोटबंदीनंतर एक महिना उलटलेला, आणखी नेमकी काय परिस्थिती नाशिकमध्ये आपण ते पाहूया की नाशिकमध्ये ATMच्या बाहेर आपण बघतोय की अशा प्रकारे ग्राहकांच्या पूर्ण रांगा या आजही दिसून येत आहेत, पण नेमकी मशीनमधली काय परिस्थिती आहे आपण तेही बघूया की आतमध्ये आता आपण आतमध्ये जातोय, या ठिकाणी ATM machine आहे स्टेट बँकेच्या माध्यमातून, स्टेट बँकेच्या माध्यमातून ATMची सगळ्यात मोठी. काय झालंय तुमचं, पैसे किती काढले, निघताय का?
नहीं सर, अब पैसा नहीं है बिल्कुल भी, आ नहीं रहा है. This is the third ATM I am trying of SBI, but no money is there. पैसा है ही नहीं.
ATM machine सुरू आहे, ग्राहक चकरा मारतायत, जवळपास 3 ठिकाणी मशीनमधनं फिरून आलेत. या ठिकाणी ही सगळीच रांग आहे, या ठिकाणी सगळीच तुम्ही रांग लावली आहे. काय सांगाल तुम्ही की ATM मध्ये पैसाच नाही असं सांगितलं जातंय?
ATMमध्ये तर पैसा तर नाहीच आहे, पण लाईन जी आहे, असं वाटतं आहे की आता प्रॉब्लेम सुरू झालेला आहे असं वाटतं आहे थोडं.
जुन्या नोटा हातात मिळत नाहीये, जुन्या नोटा हातात मिळत नाहीये, सुट्या नोटांची चणचण आहे, काय सांगशील?
जुना नोट अरे सर, नया नोट नहीं मिल रहा है सर, जूना नोट कहाँ से मिल रहा है?
जुन्या नोटा बंद झाल्या आहेत, नवीन नोटा चलनामध्ये मिळत नाहीये, सुट्या पैशांची चणचण ही कायम आहे. एटीएम मशीनची सेवा सगळ्या ठिकाणी आहेत, पण एटीएम मशीनमध्ये पैसाच नाहीये. काय करणार ग्राहक? एक महिन्यानंतर जी ही परिस्थिती आहे ही आहे स्टेट बँकेच्या एटीएम मधली. आपण अजून बघूया की इतर बँकांच्या एटीएम मध्ये काय परिस्थिती आहे, तेही आज आपण बघणार आहोत. आता आहोत कालिकेच्या समोर असलेल्या याच ICICI bank. या ठिकाणी ICICIची ब्रँच सुद्धा आहे, आणखी त्या ब्रँच बरोबर या ठिकाणी बाजूला एटीएम सुद्धा आहेत. गेल्या काही दिवसापासून जर का आपण बघतोय तर हे शटर कसं बंद आहे, कारण हे जे शटर बंद आहे या ठिकाणी ICICIचं एटीएम सुद्धा गेल्या काही दिवसापासून बंद आहे. ग्राहक या ठिकाणी येतात, पण ग्राहक येतात आणखी ते परत फिरतात. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काय एटीएम मध्ये आला होतात का? काय सांगाल?
ATMमध्ये पैसे काढायला आलो होतो.
मग काय म्हणजे की आता एटीएम मशीन तर बंद दिसतंय, पण मग हे कधीपासनं?
साधारण आता एक 8-10 दिवस झाले साधारण की म्हणजे ATM machine मला इथे बंद दिसतं ॲक्च्युली आणि बऱ्याच ठिकाणी असे ATM machine बंद दिसतात, त्यामुळे मग आम्हाला ॲक्च्युली जे लिक्विड कॅश जी काही लागत असेल तर थोडा प्रॉब्लेम होतो आहे.
लिक्विड कॅश जी लागत असते तिला प्रॉब्लेम होतोय. सर्वसामान्य ग्राहकांची ही परिस्थिती आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या देशातली सगळ्यात मोठी खाजगी बँक म्हणून ICICI बघितलं जातं आणि या ठिकाणी ब्रँच आहे आणि ब्रँचला लागून असलेले ATM मशीनची सुद्धा ही परिस्थिती आहे. तर मग सर्वसामान्य ग्राहकांना फटका बसणार तरी कसा? आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की जुन्या नोटा जोपर्यंत बंद झाल्यानंतर तातडीने या बँकांनी उपाययोजना करायला पाहिजे होती, पण तशी मात्र इथे परिस्थिती दिसत नाहीये. स्टेट बँक झाली, ICICI झाली, इतरही बँकांकडे आपण जाणार आहोत, आणखीन तेही पाहणार आहोत की नेमकी काय परिस्थिती आहे. ICICI बँकेचं तर ATM मशीनच बंद आहे. आता आपण आहोत ऍक्सिस बँकेमध्ये नेमकी काय परिस्थिती आपण बघू. दिलासा देणारं चित्र या ठिकाणी सगळे दिसतंय. इथले सगळे मशीन्स जिवंत दिसत आहे, ग्राहक सुद्धा त्या मशीन पुढे उभे आहेत. आपण बघतोय की पैसे देणारं मशीन म्हणजे की पैसे विड्रॉल करणारं मशीन सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. काका काय सांगाल, तुम्ही ग्राहक आहात, पैसे तुम्हाला मिळत आहेत, काय सांगाल?
आणि ॲक्सिसला खूप छान आहे. कुठे कधी प्रॉब्लेम येत नाही, काय नाही. पैसे अगदी वेळेवर मिळतात. कधी याला तरी रांग नसते फारशी आणि चेकने पण पैसे लवकर मिळतात.
दिलासा देणारी प्रतिक्रिया सगळे ग्राहक देत आहे की ऍक्सिस बँकेच्या माध्यमातून येणाऱ्या नोटा आणखीन जाणाऱ्या नोटा याचं नियोजन केल्याची माहिती आपल्याला समजते. आणखीन प्रत्येक ग्राहकाला आवश्यकतेनुसार जी मर्यादा आहेत, ग्राहकाला 2500 आणखीन दुसऱ्या बँकेतल्या ग्राहकाला 2000 रुपये अशा प्रकारचे पैसे दिले जातात. स्टेट बँक सगळ्यात मोठी बँक, ज्या स्टेट बँकेमधले ATM machine बंद आणि त्याचबरोबर ICICI आपल्या देशातली सगळ्यात प्रमुख खाजगी बँक, पण तिथले ATM मशीनच पूर्ण बंद. पण ऍक्सिस बँकेमध्ये आपण येतोय तर ऍक्सिस बँकेमध्ये सर्वसामान्य ग्राहकाला 2 पैसे मिळताना दिसतात. काय सांगाल तुम्ही, ICICI ग्राहक आहे, या ठिकाणी पैसेही तुम्हाला मिळत आहे?
हो, मिळत आहे पैसे. चांगल्या प्रमाणात पैसे मिळत आहे. आम्ही स्टाफच आहे ॲक्सिसनं.
अजून काही शहरांमध्ये आपण जाणार आहोत आणि तिथला रियालिटी चेक घेणार आहोत. मात्र आत्ता वेळ झाली आहे ब्रेकची. पहा फक्त नोटबंदीच्या एक महिन्यानंतर विशेष कार्यक्रम.
नोटबंदीच्या एक महिन्यानंतर आपण रियालिटी चेक घेतो आहोत. वेगवेगळ्या शहरांमध्ये परिस्थिती काय आहे एटीएम्सच्या बाहेर त्याचा आढावा घेतोय आपण. मुंबई, पुणे, नाशिकचा आढावा घेतला. पिंपरी चिंचवड, सोलापूर, लातूर, रायगड या सगळ्या ठिकाणची परिस्थिती पाहूयात. नोटबंदीच्या धाडसी निर्णयाला एक महिना झाला आहे, मात्र त्याचा जनसामान्यांच्या जनजीवनावर फारसा परिणाम झाला नसल्याचं बघायला मिळत आहे. औद्योगिक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमधील शेकडो कामगारांनी केंद्र सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं, पण एक महिन्यानंतर सुद्धा परिस्थिती जैसे थेच पाहायला मिळाली. मग असा निर्णय घेऊन उपयोग काय, असे प्रश्न पिंपरी चिंचवडकर व्यक्त करतायत.
जो निर्णय होता तुम्ही त्याचं स्वागत केलं होतं, आजही स्वागत करता का?
निर्णयाचं स्वागत आहे, पण सुधार व्हायला पाहिजे होता. आतापर्यंत सुरळीत व्हायला पाहिजे होता व्यवहार, तो सुरळीत झालेला नाही आहे. अजूनही इथं लाईनमध्ये उभं राहावं लागतं आणि सुट्टीचा दिवस आपला 4-4 5-5 तास इथं वेस्ट करावं लागतात आणि एवढं करूनही सेव्हिंगवाल्याला फक्त 4,000 रुपये मिळतात आणि करंट अकाउंटवाल्याला 10,000 रुपये मिळतात. त्याच्यात काही सुधारणा नाही, ती रक्कम पण वाढलेली नाही आणि काही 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 बदल नाही त्याच्यात. त्रास मात्र सहन करावा लागतो.
त्रास सहन करावा लागतो आणि एक नवीन ड्युटी लागल्यासारखं हे सगळं.
सारखं एक हा एक्स्ट्रा वर्किंग सारखंच होतं हे सुट्टीच्या दिवशी.
सुट्टीच्या दिवशी खरं तर नवीन ड्युटी लागल्यासारखी आहे. एक महिन्यामध्ये काय सुधार अपेक्षित होते तुम्हाला आणि ते दिसतायत का?
आतापर्यंत ATM चालू
ते सुधार काय दिसत नाहीये. पूर्ण ATM चांगल्या पद्धतीने चालू झाले पाहिजे होते, पण बँकेच्या या अनिश्चित कारभारामुळं पूर्णतः ठप्प झालेली आणि जास्तीत जास्त ATM हे बंदच आहेत. त्याच्यामुळं बँकेकडे एक 5-5-5 लोकांना थांबावं लागते, त्याचा खूपच त्रास लोकांना होतोय.
महीने पहले भी मैं यहाँ आई हुई थी और एक महीने बाद भी वही स्थिति है, पर हो सकता है धीरे धीरे सुधार आए।
RBIचे दर दिवसाला येणारे निर्णय किंवा दर दिवसाला त्यांच्या होणारे बदल हे या सगळ्यांसाठी त्रासदायक ठरतायत, असंच यांच्या या सगळ्या म्हणण्यातून आपल्याला ऐकायला मिळते. प्रतिनिधी सुशांत डुमरे सर, गोविंद बाकडे, IBN Lokmat, Pimpri Chinchwad.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी अनेक जे कस्टमर आहेत बँकेचे ते या ठिकाणी ATM मधून पैसे काढण्यासाठी थांबलेले आहेत. बाहेर अनेक ठिकाणी चलबिचल होते आणि आबालवृद्ध जे आहेत ते देखील या ठिकाणी रांगेमध्ये थांबलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अनेक नागरिक जे आहेत ते या निर्णयाबद्दल खुश आहेत. मात्र एकंदरीतच पंतप्रधानांनी घेतलेला निर्णय हा चांगला आहे, मात्र जी अव्यवस्था आहे बँकेची किंवा व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी अतिशय गहाळ आहे अशा पद्धतीचं भावना ज्या आहेत त्या या सर्व लोकांच्याकडून येत आहेत. आपल्याला काही इथे रांगेमध्ये थांबलेले लोक आहेत, त्यांना देखील आपण विचारू काय नक्की त्यांची भावना आहे.
मोदी सरकारने एक चांगला निर्णय घेतलाय, पण चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे आणि पुरेसं तयारी न करता घेतलेलं आहे. त्याचं कारण त्यांनाच माहीत आता, पण आता झालेलं सगळं आता आम्हाला भोगावंच लागणार आहे. पण ह्यासाठी थोडं कष्ट घेण्याची आपल्या सगळ्यांची तरुणाची तयारी आहे आपली.
हे निर्णय जो आहे तो आहे योग्य सर, पण गोरगरीब लोक काय केलं पाहिजे? 2000ची चेंज तर कुठे मिळतच नाही, मग आम्ही काय केलं पाहिजे? पेशंट सोडायचे हॉस्पिटलमध्ये आणि इथे येऊन लाईनमध्ये 2-2 तास थांबायचे आणि ATMला डबल लेडीज लाईन सुद्धा करत नाहीत हे लोक. जेंट्समध्येच आम्हाला 2-2 तास थांबावं लागतं. हे मला योग्य निर्णय वाटत नाही यांचा.
अंमलबजावणी जी आहे ती आणखी योग्य पद्धतीने व्हावी अशीच एकंदरीत नागरिकांचा जो आहे तो सूर आहे. एक महिन्यानंतरचं हे चित्र आहे आपण पाहतोय. सागर सुरवसे, IBN लोकमत, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटाबंदीसाठी मोहीम आखली होती. आता त्या मोहिमाला एक महिना झालेला आहे. एक महिन्यानंतर तुम्ही बघू शकता ही जी स्टेट बँकेची ATM आहे, ATMच्या इथे एक महिना ही तरी देखील गर्दी आहे आणि तुम्ही बघू शकता की पैसे भरण्याची जी मशीन आहे तिथे पण पैसे भरण्यासाठी लोक उभे आहेत आणि एक महिना झालेला आहे. त्या ATM मधनं 2000 रुपये निघतात आणि 2000 रुपयेसाठी इथे या दिवसाला 2000 निघतात. तुम्ही बघू शकता इथे या स्टेट बँकेच्या इथे ATMच्या इथे लाईन आहे. आपण बघू शकता इथे जे ग्राहक आहेत आपण त्या ग्राहकांना विचारूया. काका, तुम्ही मला सांगा, तुम्ही किती वेळा इथे आलात आणि किती रुपये निघतात?
इथे मी थांबलेला जवळजवळ 15 मिनटं झालेली आहेत. माझ्यापुढे 7-8 लोक होते, परंतु 2 हजाराची नोट आहे. लोक म्हणजे नर्वस होऊन जातात परत. त्यांना जेवढी आवश्यक रक्कम आहे गरजेपुरती तेवढी मिळत नाही आहे. 100ची नोट नाही आहे. समजा 2400 जर काढायचे असले तर 2 हजाराची नोट बाहेर येते. 400 रुपये काही मिळत नाही त्याला 100ची नोट नसल्यामुळे.
तुम्ही किती वेळा आलात आतापर्यंत इथे?
मी जवळजवळ 5-6 वेळा येऊन गेलेलो आहे.
मग 2000ची नोट निघते, ती 2000ची नोट सुट्टी होते का?
ते थोडा प्रॉब्लेम होतो. खरेदी म्हणजे आवश्यक नसताना खरेदी करावं लागतं 200-300 रुपयाचं सामान, तेव्हा ती सुट्टी मिळू शकते किराणा.
ताई, तू सांग, तू किती वेळा इथे आलीस ATM मध्ये?
मी सेकंड टाइम आले.
मग 2000ची नोट निघते, सुट्टी होतात का?
सुट्टी मीन्स आता त्यांना 1900 टाकायला लागतील, त्यावेळी मग 500ची किंवा 100ची भेटते.
तुम्ही बघू शकता ATMच्या इथे लाईन लागलेली आहे. एक महिना झालेला आहे. एक महिन्यानंतरही लाईन तशीच आहे आणि दिवसाला 2000 निघतात, पण 2000ची नोट सुट्टी होत नाही. मोहन जाधव, IBN लोकमत, रायगड.
शासनानं केलेल्या नोटबंदीच्या निर्णयाला आज एक महिना पूर्ण होतोय आणि आज एक महिन्यानंतर देखील शहरातल्या लातूर जिल्ह्यातल्या प्रत्येक ATM सेंटरवरती, प्रत्येक बँकांवरती लोकांची गर्दी पाहायला मिळते. आपण पाहू शकतो, आपण आहोत सध्या बँक ऑफ हैदराबादच्या ATM सेंटरवरती. आज देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा पद्धतीची गर्दी या ठिकाणी पडलेली आहे.
सर्वच जिल्ह्यातले जेवढे ATM आहेत त्यापैकी अर्धे ATM या ठिकाणी बंद आहेत. तर जे काही ATM चालू आहेत त्या ATM सेंटरवरती फक्त 2000च्या नोटा भेटत आहेत आणि 2000च्या नोटांचं सुटं भेटत नसल्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना पायपीट करावी लागते. त्या 2000च्या नोटाचं सुटं करण्यासाठी त्यांना वेगळी कसरत करावी लागते. सर्वसामान्य लोक आणि बाजारपेठ, त्यासोबतच कॉलेजचा एरिया असलेलं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी बहुतांश प्रमाणात विद्यार्थी आणि मजुरी करणारे लोक या ठिकाणी ATM वरती येतात पैसे काढण्यासाठी. मात्र सर्वांची अडचण एकच आहे, 2000ची नोट निघते, चिल्लर निघत नाही, 100-50च्या नोटा निघत नाहीत, त्यामुळं सर्वांना अडचणीचा सामना करतोय. आज एक महिन्यानंतर देखील लातूर जिल्ह्यामध्ये नोटाबंदीच्या निर्णयामुळे जी परिस्थिती पहिल्या दिवशी होती तीच परिस्थिती आज 31व्या दिवशी देखील आहे. नितीन बनसोडे, IBN लोकमत, लातूर.
एखाद्या छोट्या दुकानातनं सामान घेणं मला आता परवडत नाही. का परवडत नाही? कारण माझ्याकडे पुरेशी कॅश नसते आणि छोट्या दुकानांमध्ये चेक किंवा मग कार्ड स्वाईप होत नाही. मग त्यामुळे मॉलमध्ये गेलेलं बरं असं माझ्यासारखं अनेक विचार करणारे आहेत. पण मग छोट्या दुकानांचं काय? ही अशी लहान मोठी छोटी दुकानं आहेत जी गेली अनेक वर्ष आपला बिझनेस करतात, आजूबाजूची जी वस्ती आहे त्याला सामान पुरवतात. पण या दुकानांचा नोटबंदीमुळे नक्की परिणाम झालेला आहे. आपण दुकानदारांकडे जर बघितलं म्हणजे सगळ्याच वस्तू ज्या मॉलमध्ये मिळतात त्याही इथे मिळतात. तसंही मॉल संस्कृती आल्यानं यांना फरक पडलाय, पण आता नोटाबंदीमुळेही त्यांना फरक पडलाय. दुकानदारांशी बोलणारच आहोत आपण, पण आधी ग्राहकांकडनं विचारून घेऊया. तुम्हाला विचारायचं मला की जे नेहमी सामान घेता तुम्ही आणि आता सामान गेल्या मागच्या महिन्यात घेतलंय, याच्यामध्ये फरक पडलाय?
नाही, नाही पडलं.
नाही पडला.
काय काय आमचे ते जरा चांगले ते माणूस आमचे, ते बोलते नाही पैसा नंतर द्या चालेल, पण तुम्ही नेहमीचे गिराक आहे ना.
हा, अच्छा, म्हणजे उधारी तुम्ही सामान घेतलं, उधार घेतला.
हां हां, घेतला, उधार घेतला.
तर या दुकानदाराने यांना ओळखीचे आहेत म्हणून उधार दिलं, पण ज्यांना ओळखीचे नाही त्यांना मात्र खूप त्रास झालाय.
हां.
आता आपण दुकानदारांकडनं जाणून घेऊया नोटबंदीचा कसा वेगवेगळा परिणाम किंवा वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सोसाव्या लागल्या गेल्या महिनाभरात.
नाही, आम्हाला काय एवढं एक दोन दिवस सोडून काय त्रास झाला नाही.
हा,
जे रेग्युलर कस्टमर आहे त्यांना आम्ही उधार द्यायला लागला आणि हा, आणि जे जेवढे एक दोन दिवसानंतर 100ची नोट यायला लागली, मग गिराक असं रेग्युलर घेत राहिले.
म्हणजे उधारीचं प्रमाण वाढलं. हा
एक दोन दिवस त्रास झाला, मग पुढे काय नाही.
हा, बरं
आणि बाकी लोक चेक द्यायला लागले ज्यांचे बँकेच्या आम्ही त्यांना सांगितलं.
बरं, पण म्हणजे तुम्ही चेक पण स्वीकारले लोकांचे?
हा, स्वीकार लोकांकडे चेक.
बरं, पण अजूनही
चेक वगैरे आणि लोकांनी पेटीएम द्वारा बी पेमेंट केला आम्हाला.
अच्छा, मग तुम्ही पेटीएम न कॅश घेणं आता सुरू केलं.
हा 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 हो हो.
बरं, मला सांगा की आताही उधारीचा ट्रेंड अजून सुरू ठेवलाय का तुम्ही? कारण मग बाबा सेल होऊ दे.
नाही, जे रेग्युलर कस्टमर आहे ते उद्या पहिलेपासून घेत राहिले. बाकी आता तर लोकांकडे पैसे आले, मग ते रेग्युलर जसं सिस्टम होती त्या हिशोबात लोक घेतात आणि जातात बस सामान घेऊन.
हा हा, नक्कीच. तर आपल्याकडे बरोबर आणखी काही ग्राहक आहेत.
आपने कुछ सामान लिया अभी, लेकिन पिछले कुछ दिनों में ऐसा हुआ होगा कि शायद आपके पास कैश बची नहीं हो, तो ऐसे में आपने फिर सामान कैसे खरीदा?
मेरे पास पैसे नहीं थे, मैं कहाँ सामान ले, भूखे मर रहे थे बच्चे लोग, कहाँ से सामान लेके आएंगे?
पहचान के कोई दुकानदार नहीं थे जिनसे आप उधारी पर सामान ले लो?
नहीं, मेरा कोई नहीं है, हम लोग भाड़े पे रहते हैं यहाँ पे, कोई नहीं है हमारा यहाँ।
तर अशा काही ग्राहकांना पण त्रास सहन करावा लागला, कारण पैसे नव्हते. दुकानदारांनी उधारी सुरू केली, पेटीएमचा वापर केला, चेकही स्वीकारले आणि या गोष्टींमुळे छोटे दुकानदारांनी तग धरलं असं म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह स्वाती लोखंडे ढोके, IBN लोकमत, मुंबई.
नोटबंदीच्या निर्णयानंतर 10-12 दिवसामध्ये व्यवहार सगळे सुरळीत होतील असा दावा केला जात होता सरकारकडनं. मात्र IBN लोकमतच्या माध्यमातून जो रियालिटी चेक घेतला गेला तो हे सांगतो की एक महिना उलटून गेलाय तरी सुद्धा नागरिकांना या सगळ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय आणि अजून पुढचे काही दिवस असाच त्रास नागरिकांना सहन करावा लागणार आहे. असंच सकाळी लवकर उठून एटीएमच्या लाईनीत उभं राहावं लागणार आहे आणि मग पैसे काढावे लागणार आहेत. आपण या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त IBN लोकमत.